नुकत्याच लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत हा अभिनेता वडिलांबद्दल सांगताना म्हणाला, लहानपणापासूनच वडिलांची माया नव्हती, कारण ते आजूबाजूलाच नव्हते. जर आपल्याला माहीत असेल की आपले वडील या जगातच नाहीत तर आपण पुढचं आयुष्य शांततेने काढू शकतो. पण मला माहीत आहे की माझे वडील आहेत, फक्त मला माहीत नाही की ते कुठे आहेत आणि मला अजूनही माहीत नाही की ते कुठे आहेत. ही एक फार विचित्र परिस्थिती आहे. मला लहानपणापासून असं मधल्यामध्ये अडकल्यासारखं वाटायचं. नंतर मला जाणीव झाली की माझे वडील आजूबाजूला नाहीत. या विचारात मी इतका अडकलोय की माझी जी आई, बहीण चोवीस तास माझ्या आजूबाजूला आहेत, सतत माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याकडे माझं लक्ष नाहीये. सिद्धार्थ पुढे म्हणाला, संपूर्ण घरात सगळ्यात जास्त शिक्षण घेतलेली माझी बहीणच आहे. दिवसा शिक्षण करून ती रात्री काम करायची. माझी आई कुठल्या कुठे गावात नाटकाचे दौरे करायची. महिना महिना नाटकाचे चाळीस पंचेचाळीस प्रयोग करून घरी परत यायची आणि मग ते पैसे घर खर्चाला वापरायची. पण लहानपणी माझं लक्ष या सगळ्या गोष्टींकडे नव्हतं. एखादी गोष्ट कमी आहे यावरच मी लहानपणी लक्ष देत होतो. लहानपणापासून ते आतापर्यंत सिद्धार्थच्या वडिलांनी सिद्धार्थशी कधीच संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही किंवा भेटण्याचाही प्रयत्न केला नाही, असंही सिद्धार्थनं नमूद केलं.